जालना शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास कारवाई करत सदर बाजार पोलिसांनी सुमारे 1.5 लाख रुपयाचा अवैध गुटखा कार जप्त केली. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 8 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
रात्रीच्या सुमारास जालना शहरातील बाजारपेठ परिसरात अवैध गुटखा वाहतूक करणारी कार आली असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार संदीप भारती यांनी गुन्हे शोध पथकाने पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे आणि सहकाऱ्यांना पाठवून सदरील कार क्रमांक MH 21 BV 3213 थांबवली असता या कारमध्ये सुमारे 1.5 लाख रुपयाचा महाराष्ट्रात बंदी असलेला अवैध गुटखा आढळून आला. पोलिसांनी कार आणि गुटखा असा जप्त केला. या प्रकरणात गुटखा माफियांसह कार मालक अतुल चोरडिया व अन्न औषध विभागाचे अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
काय कारवाई आहे, कितीचा मुद्देमाल जप्त?
हो, बरोबर आहे. काल गोपनीय बातमीदारांमुळे बातमी मिळाली की एक वाहनामध्ये काही प्रतिबंधक सुगंधित पान सुपारी किंवा गुटखा अशा वस्तू घेऊन येत आहेत. त्यानुसार आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास 1.5 लाखाचा मुद्देमाल आणि वाहन असं जवळपास 8 लाखाचा अंदाजित किमतीचा मुद्देमाल आपण पोलीस स्टेशनला दाखल आणलेला आहे आणि याबाबत संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.